पेढांबे संघाला कृपया आपण वेळ न दवडता सुरुवात करायची आहे. आपण सर्वांच्या नजरा आता मुख्य मंचाकडून निश्चितच या मैदानामध्ये जो गगनभेदी उंच उंच आणि उंचच जाणारा हा थरार आहे, जो मानवी मनोरा उंचावरती झेप घेतो आहे. सहा थरांची ही सलामी देण्यासाठी शिवसाई गोविंदा पथक पेढांबे आता सज्ज होत आहे आणि सहा थरांची सलामी देऊन यशस्वीरित्या पुढे जाण्यासाठी सज्ज होताना दिसत आहेत. चौथ्या थराकडे यशस्वीरित्या वाटचाल करत असताना आणि पाचव्या थराची देखील तयारी करून सहाव्या थराकडे आता वाटचाल करताना आपण सारेच जण हा थरार, हा रोमांच पाहत आहोत. अतिशय सुंदर प्रयत्न, आपल्या कष्टांवरील निस्सीम भक्ती यशस्वी होताना दिसत आहे, फळाला येताना दिसतीये. सहा थरांची ही सुंदर सलामी देऊन ज्या सुंदर रीतीने, ज्या सुंदर लकबीने, ज्या परिश्रमांनी, ज्या सरावानी, ज्या कष्टांनी उंच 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 भरारी घेतली होती, तितक्याच शिस्तबद्धतेने, हळुवारपणे, शास्त्रशुद्ध तंत्रज्ञानाने ते खाली देखील आलेले आहेत. त्याबद्दल नक्कीच त्यांचं कौतुक करायला पाहिजे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. D J please.
Govinda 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 आला गोविंदा गोविंदा गोपाला शिवसाई गोविंदा.